नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. आज मी सर्वात प्रभावी अशी स्वामी सेवा घेऊन आले आहे. ज्याही घरामध्ये पितृदोष आहे त्या पितृदोषासाठी, पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला मी सेवा घेऊन आलेली आहे. आणि ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला कोणतेही इतर सेवा करण्याची गरज लागणार नाही. आणि पितृदोष म्हणजे काय, पहिला आपण ते जाणून घेऊया. पितृदोष म्हणजे मागच्या तीन पिढ्यांची कुणी पुरुष व्यक्ती अपघाती, कमी वयात, आजारी, चा साप चावून आत्महत्या करून किंवा मागच्या पिढीपासून घरातून कुणी देवी नाग किंवा साप हा महादेवाच्या लिंगावरती खेळणारा असणारा साप मारला असेल तर हा पितृदोष लागतो. आणि स्त्रीदोष, त्यानंतर पितृदोष नंतर स्त्रीदोष म्हणजे काय, तर आत्महत्या आणि नको असताना घटस्फोट दिलेली स्त्रीने आत्महत्या केलेली असेल किंवा घरातून काढून देणे, अतिशय त्रासदायक वागणूक मिळून तडफडून मेलेली स्त्री, इस्टेट असताना तिची फारफकट करणे, तिच्या वाटेचा तिचा हिस्सा बळकावून तिला त्रास देणे आणि मग ज्यास आपण तळतळाट म्हणतो त्याला स्त्रीदोष असे म्हणतात. स्त्रीदोष म्हणजेच मातृदोषाची सुद्धा पूजा एकत्र केली तरी चालते. आणि त्यानंतर आहे तो कन्यादोष, म्हणजेच लग्नाच्या आधी मयत झालेली मुलगी असेल किंवा घर सोडून गेलेली मुलगी असेल, घराण्यातून एखाद्या मुलीचे लग्न कुणावाचून मोडले गेले असेल आणि तिने केलेली आत्महत्या असेल किंवा साखरपुडा मोडला असेल, आपल्यापासून जा दूर जाऊन एखाद्या मुलीने आत्महत्या केलेली असेल, घर सोडून जाणे असे प्रकार मुलींसाठी झाले तर तो संपूर्ण घर घराला कन्यादोष लागतो आणि ती सुद्धा कन्यादोष हा पितृदोषामध्येच मोडला जातो. म्हणजेच पितृदोष, मातृदोष, स्त्रीदोष आणि निसंतान दोष आणि कन्यादोष हे सर्व दोष आहेत ते पितृदोषामध्ये आपल्या घराला सर्व बाधित करत असतात. आणि त्याच्यामुळेच आणि ब्राह्मण दोष सुद्धा आपल्याला लागू शकतो, कारण आपण ब्राह्मणाला देव समजून पूजा करतो, पण त्यांचा किंवा त्यांच्या स्त्रियांचा अपमान आपणाकडून कुणाला झाला तर ब्राह्मण दोष सुद्धा लागू शकतो. म्हणून या सर्व गोष्टींचे निवारण करण्यासाठी आपल्याला एक सेवा करायची आहे. जर कोणाच्या घराला पितृदोष असेल तर त्यांनी ही सेवा अत्यंत मनोभावे केली तर या सेवेचे फळ त्यांना नक्की मिळणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला सेवा करायची आहे ते म्हणजे घरामध्ये तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत.
आणि तीन नवनाथांचे पारायण करायचे आहेत. तीन श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण करायचे आहेत. तुम्हाला हे तिन्ही पारायण एक झाले की एक असं करायचं आहे. आता सुरुवातीला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचे आहेत तीन, त्यानंतर नवनाथ पारायण तीन करायचे आहेत आणि नंतर तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण करायचे आहे. आणि तुम्हाला ही सेवा करताना रोज संध्याकाळी दिवस मावळताना उंबरठ्याजवळ एक जायफळ तुम्हाला जाळायचं आहे. ही सेवा म्हणजे ह्या चारही सेवा तुम्हाला मनोभावे करायच्या आहेत. ह्या सेवा एका पाठोपाठ एक तुम्ही सतत करायच्या आहेत. म्हणजेच तुम्हाला पितृदोष हा निवारण्यासाठी ही एक अत्यंत उपयोगी आणि प्रभावी सेवा आहे. म्हणून ही सेवा तुम्ही मनाने आणि मन लावून तुम्ही ही जर सेवा केली तर तुम्हाला इतर कोणतीही गोष्टी घरामध्ये कराव्या लागणार नाहीत. आणि तुमचा पितृदोष असू दे किंवा मातृदोष असू दे, स्त्री दोष असू दे, कन्या दोष असू दे किंवा ब्राह्मण दोष असू दे, निसंतान दोष असू देत, हे सर्व दोष तुमच्या घरावरचे जे आहेत ते निघून जाणार आहेत. म्हणून तुम्हाला ही सेवा न चुकता करायची आहे. प्रत्येकाने जर घरामध्ये आपल्याला वर्षातून एकदा जरी ही सेवा करता आली तरी आपल्या पितरांना शांती मिळते आणि घरामध्ये जे असतील पितृदोष किंवा नकारात्मक दोष असतील ते सुद्धा या गोष्टीने, या सेवेने निघून जातात. म्हणून ही सेवा पितृदोष असणाऱ्या व्यक्तींनी तरी त्या घरामध्ये केली पाहिजे आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि आपण तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप सेवेकरी असे आहेत की ते कमेंटमध्ये किंवा video ला लाईक करत नाहीत, म्हणून प्रत्येकाने एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ जरूर लिहा. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. धन्यवाद.